नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, 4 मार्चपासून समाज कल्याण भरतीची ही परीक्षा सुरू होत आहे. त्या अनुषंगाने आपण TCS पॅटर्ननुसार रोजच्या रोज अतिशय संभाव्य असा प्रश्नसंच बघत आहोत आणि हा प्रश्नसंच तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि हो मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचते. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जी काही भरतीची नवीन अपडेट असते ती पण आपल्या चॅनलवरती आपण वेळोवेळी देत असतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, सावित्रीबाई फुले यांची जयंती कोणत्या दिवशी साजरी केली जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 3 जानेवारीला. 3 जानेवारीला मित्रांनो महाराष्ट्रामध्ये बालिका दिन म्हणून पण साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक 1 बघा, 24 जानेवारीला. 24 जानेवारीला आपण कोणता दिवस साजरा करतो तर तो आहे राष्ट्रीय बालिका दिन आणि 3 जानेवारीला बालिका दिन, हे लक्षात असू द्या. ऑप्शन क्रमांक 3 बघा, 5 सप्टेंबर. 5 सप्टेंबरला आपण कोणता दिवस साजरा करतो तर तो आहे राष्ट्रीय शिक्षक दिवस. ऑप्शन क्रमांक 4 बघा मित्रांनो, 5 ऑक्टोबर. ह्या दिवशी कोणता आंतरराष्ट्रीय दिन असतो तर तो आहे आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन, हे पण लक्षात असू द्या. 5 सप्टेंबरला राष्ट्रीय शिक्षक दिन आणि 5 ऑक्टोबरला आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन, हा फरक लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 2 बघू, नारवा ही नदी कोणत्या दोन देशांमधील वादग्रस्त नदी आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, रशिया आणि इस्टोनिया. ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 3 आहे, खालीलपैकी कोणती नदी काही क्षेत्रात पुणे आणि सोलापूर व पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यांची नैसर्गिक सीमा आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, भीमा नदी. भीमा नदी मित्रांनो. आणि भीमा नदीची लांबी किती आहे मित्रांनो तर ती आहे 451. आणि हिचा उगम कुठं होतो? भीमाशंकर, जे की पुणे या जिल्ह्यामध्ये येते. ऑप्शन क्रमांक 1 बघा मित्रांनो, गोदावरी. गोदावरी नदीचा उगम कुठं होतो तर तो आहे त्र्यंबकेश्वर, नाशिक येथे. आणि याची महाराष्ट्रातील लांबी किती मित्रांनो आहे तर ती आहे 668 किलोमीटर. ऑप्शन क्रमांक 2 बघा मित्रांनो, कृष्णा नदी. कृष्णा नदीचा उगम कुठं होतो मित्रांनो तर तो आहे महाबळेश्वर, जे की सातारा जिल्ह्यामध्ये येते. आणि महाराष्ट्रातली लांबी किती आहे मित्रांनो तर ती आहे 282 किलोमीटर. आणि भीमा ही कुठं उगम पावते? भीमाशंकर, पुणे इथं. ऑप्शन क्रमांक 1चं गोदावरी. गोदावरीची महाराष्ट्रातील लांबी 668 आणि पूर्ण जर भारतातले विचारले तर ती आहे 1465 किलोमीटर, हे लक्षात असू द्या. पुढच्या प्रश्नाकडे बघूया. प्रश्न क्रमांक 4 आहे, नंदादेवी राष्ट्रीय उद्यान डॅश राज्यात चमोली या जिल्ह्यात आहे. कोणत्या राज्यामध्ये आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, उत्तराखंड.
उत्तराखंडची राजधानी काय आहे? तर ते आहे देहरादून, लक्षात असू द्या. ऑप्शन क्रमांक 1 बघा मित्रांनो, सिक्कीम. सिक्कीममध्ये कोणतं राष्ट्रीय उद्यान आहे? तर ते आहे कांचनजंगा राष्ट्रीय उद्यान. आणि ऑप्शन क्रमांक 4 बघ, सॉरी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 बघा, हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशमध्ये कोणतं राष्ट्रीय उद्यान आहे? तर ते आहे Great Himalayan National Park. Option क्रमांक 4 बघा, जम्मू आणि काश्मीर. याच्यामध्ये ह्या राज्यामध्ये कोणतं राष्ट्रीय उद्यान आहे? तर ते आहे दचिगम राष्ट्रीय उद्यान. प्रश्न क्रमांक 5 बघू. डोळ्यांचे आरोग्य नीट ठेवण्यासाठी प्रामुख्याने कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 जीवनसत्व अ. आणि अ जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे कोणता आजार होतो? तर तो आहे रातांधळेपणा, लक्षात असू द्या. ऑप्शन क्रमांक 2 बघा, ऑप्शन क्रमांक 2 बघा, ब जीवनसत्व. ब जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे कोणता आजार होतो? तर तो आहे बेरीबेरी. आणि ऑप्शन क्रमांक 3 बघा, क जीवनसत्व. क जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे स्कर्वी हा आजार होतो मित्रांनो. आणि ड जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे मुडदूस हा आजार होतो, लक्षात असू द्या. ऑप्शन क्रमांक 6 बघू. राज्याची पुनर्रचना किंवा संघराज्य संबंध यांच्याशी संबंधित आयोग व समित्या कोणत्या आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 वरील सर्व. JVP समिती, जे की याच्यामध्ये कोण कोण होते? जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल, पट्टाभी सीतारामय्या, म्हणजेच JVP समिती, लक्षात असू द्या. त्यानंतर सरकारी समिती, राजमन्नार समिती, वरीलपैकी सर्व हे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 7 कडे जाऊ. खालीलपैकी कोणता दिवस मराठी राज्यभाषा दिन म्हणून साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 27 फेब्रुवारी, जो की आपण कालच साजरा केला. या दिवशी कोणाची जन्मदिन म्हणून आपण साजरा करतो? तर तो आहे कुसुमाग्रज यांचा, विष्णू वामन शिरवाडकर. ऑप्शन क्रमांक 1 बघा मित्रांनो, 21 ऑगस्ट. 21 ऑगस्टला आपण कोणता दिवस साजरा करत असतो? तर तो आहे ज्येष्ठ नागरिक दिन. ऑप्शन क्रमांक 3 बघा, 22 डिसेंबर. 22 डिसेंबरला आपण कोणता दिवस साजरा करतो? तो राष्ट्रीय गणित दिवस. राष्ट्रीय गणित दिवस आपण 22 डिसेंबरला साजरा करत असतो. 26 जानेवारीला माहीत असेल तुम्हाला, प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करत असतो. आणि या दिवशी भारतीय संविधान स्वीकारण्यात आले होते, हे पण लक्षात असू द्या. ऑप्शन क्रमांक 8 बघा, धाराशिव जिल्ह्यातील जरबेरा फुलांचे खालीलपैकी कोणत्या नावाने नामकरण करण्यात आले आहे? कोणत्या नावाने नामकरण करण्यात आले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 उपळी. उपळी या नावाने नामकरण केले आहे. प्रश्न क्रमांक मित्रांनो 9 बघू. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या शहराला ऑरेंज सिटी म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 नागपूर.
ऑप्शन क्रमांक 2 बघा, कोल्हापूर. कोल्हापूरला आपण कोणत्या नावाने ओळखलं जातो? तर ते आहे कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून कोल्हापूर आणि गुळाची बाजारपेठ पण कोल्हापूरमध्ये प्रसिद्ध आहे. त्यानंतर मित्रांनो कोल्हापुरी चप्पल ती पण कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. ऑप्शन क्रमांक 3 बघा, सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग आपण पर्यटनाचा जिल्हा म्हणून ओळखतो. त्यानंतर ऑप्शन क्रमांक 4 बघा, नाशिक. नाशिकला आपण वाईन सिटी असे देखील म्हणतो आणि इथं सर्वात जास्त द्राक्षे पिकवले जातात. त्यानंतर मित्रांनो मुंबईची परसबाग म्हणून देखील नाशिकला म्हटले जाते, हे पण लक्षात असू द्या. ऑप्शन क्रमांक 10 बघू, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 1897 साली. ऑप्शन क्रमांक 1 बघा मित्रांनो, 1873ला कोणत्या समाजाची स्थापना करण्यात आली होती? तर ते आहे सत्यशोधक समाजाचे, जे की महात्मा ज्योतिराव फुले यांनी केले होते. ऑप्शन क्रमांक 3 बघा, 1828 साली कोणत्या समाजाची स्थापना झाली? तर ती आहे ब्राह्मो समाज, जे की राजा राममोहन रॉय यांनी केले होते. त्यानंतर ऑप्शन क्रमांक 4 बघा, 1867 साली कोणत्या समाजाची स्थापना झाली होती? तर ती आहे प्रार्थना समाजाची, जे की आत्माराम पांडुरंग यांनी केले होते. प्रश्न क्रमांक 11 बघू, आंतरराष्ट्रीय वाररेषा खालीलपैकी कोणत्या सागरावरून गेलेली नाही? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 अटलांटिक महासागर. बाकी प्रशांत महासागर, आर्क्टिक महासागर आणि अंटार्क्टिका महासागर या सागरावरून गेलेली आहे आणि ऑप्शन क्रमांक 3 अटलांटिक महासागर याच्यावरून गेलेली नाही, लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 12 आहे, केंद्र सरकारने प्रजनन आरोग्य व बाल आरोग्य या कार्यक्रमास कोणत्या वर्षी सुरुवात केली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 1996 साली. प्रश्न क्रमांक 13 आहे, 17 जून 1948ला घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 न्याय SK दार, न्यायमूर्ती SK दार हे. प्रश्न क्रमांक 14 आहे, पृथ्वी सूर्याभोवती फिरते हा सिद्धांत कोणी मांडला? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 कोपर्निकस यांनी. ऑप्शन क्रमांक 1 बघा मित्रांनो, केपलर. केपलरचे 3 नियम मित्रांनो प्रसिद्ध आहेत, जे की ग्रह सूर्याभोवती कशा पद्धतीने फिरतात त्या संदर्भात आहे. ऑप्शन क्रमांक 2 बघा, गॅलिलिओ. गॅलिलिओ मित्रांनो दुर्बिणीचा शोध लावला. त्यानंतर ऑप्शन क्रमांक 4 बघा, सर आयझॅक न्यूटन यांनी गतिविषयक 3 नियम सांगितले आहेत आणि गुरुत्वाकर्षणाचा शोध पण यांनी लावलेला आहे. पुढचा प्रश्न बघू, प्रश्न क्रमांक 15 आहे, भारतीय घटनेच्या कोणत्या कलमानुसार भारतात निवडणूक आयोगाची रचना करण्यात आली आहे? कोणते कलम आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक 2 कलम 324.
ऑप्शन क्रमांक 1 बघा मित्रांनो, कलम 280. 280 अंतर्गत आपण मित्रांनो वित्त आयोगाची स्थापना करत असतो. ऑप्शन क्रमांक 3 बघा, कलम 81. कलम 81 अंतर्गत लोकसभेची स्थापना केली जाते. आणि ऑप्शन क्रमांक 4 बघा, कलम 80. 80 अंतर्गत राज्यसभेची, 81 लोकसभा आणि 80 राज्यसभा. प्रश्न क्रमांक 16 आहे, केंद्र सरकारने किती वर्षांहून अधिक आयुष्मान असलेले वाहने भंगारात काढण्याचे धोरण जाहीर केले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 15 वर्षे. प्रश्न क्रमांक 16 आहे, दरवर्षी जागतिक सामाजिक न्याय दिन केव्हा साजरा करण्यात येतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 20 फेब्रुवारीला. 20 फेब्रुवारीला आपण जागतिक सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करत असतो. प्रश्न क्रमांक 18 बघू, ग्रामपंचायत सदस्य राजीनामा द्यावायचा असल्यास त्यास तो कोणासमोर सादर करावा लागतो? तर ते कोणाकडे देतात? ऑप्शन क्रमांक 2, सरपंच. ग्रामपंचायतीतील सदस्य हे मित्रांनो आपला पदाचा राजीनामा सरपंचाकडे देत असतात. ऑप्शन क्रमांक 1 बघा, गट विकास अधिकारी. गट विकास अधिकारी आपला राजीनामा कोणाकडे देत असतात? तर ते आहे विभागीय आयुक्तांकडे. आणि मित्रांनो सरपंच कोणाकडे देतात? तर ते आहे पंचायत समितीचे सभापतीकडे. ऑप्शन क्रमांक 3 बघा, जिल्हा परिषद अध्यक्ष हे कोणाकडे आपला राजीनामा देतात? तर ते आहे जिल्हाधिकारी यांच्याकडे. आणि ऑप्शन क्रमांक 4 बघा, ग्रामसेवक. ग्रामसेवक आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? तर ते आहे पंचायत समिती अध्यक्षांकडे किंवा सभापतीकडे. प्रश्न क्रमांक 19 आहे, 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, नवी दिल्ली. आणि ह्या 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहे? तर ते आहे डॉक्टर तारा भवाळकर. लक्षात असू द्या मित्रांनो, डॉक्टर तारा भवाळकर हे अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक 20 आहे, विधानसभेत भाषांतर प्रणाली असणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, राजस्थान. आणि राजस्थानची राजधानी काय आहे? तर ती आहे जयपूर. प्रश्न क्रमांक 21 आहे, नेत्रदान करतेवेळी डोळ्याचा कोणता भाग दान केला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, कॉर्निया. आणि हा एक पातळ लेअर असतो मित्रांनो, जो की डोळ्यातून काढला जातो. पूर्ण डोळा दान केला जात नाही, तर तो एक डोळ्याचा लेअर असतो, तो काढून दान केला जातो. लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 22 आहे, मुस्लिम धर्मीयांचे पवित्र ठिकाण मक्का हे कोणत्या देशामध्ये आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, सौदी अरेबिया. आणि सौदी अरेबियाची राजधानी काय आहे मित्रांनो? तर ती आहे रियाद. लक्षात असू द्या. युनायटेड अरब अमिरात याची राजधानी काय आहे मित्रांनो? तर ती आहे अबुधाबी. आणि इराणची राजधानी काय आहे? तर ती आहे तेहरान. पाकिस्तानची तर माहीतच असेल तुम्हाला, इस्लामाबाद. प्रश्न क्रमांक 23 बघू, पंचायत राजची अंमलबजावणी करणारे पहिले राज्य कोणते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 राजस्थान. पहिले कोणते? राजस्थान. आणि महाराष्ट्र कितवे आहे मित्रांनो? तर ते आहे 9वे. लक्षात असू द्या. महाराष्ट्र अंमलबजावणी किती नंबरला केलं होतं? तर ते आहे 9 नंबरला. प्रश्न क्रमांक 24 आहे, नीती आयोगाच्या 2025च्या वित्त आरोग्य निर्देशांक अहवाल महाराष्ट्र देशात कितव्या क्रमांकावर आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 6व्या. लक्षात असू द्या मित्रांनो. प्रश्न क्रमांक 25 आहे, आर्थिक आणीबाणी राज्यघटनेच्या कोणत्या कलमाद्वारे लावता येते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 कलम 360 अंतर्गत. ऑप्शन क्रमांक 1 बघा, कलम 352. मित्रांनो, कलम 352 अंतर्गत आपण कोणती राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करतो? तर ते आहे राष्ट्रीय आणीबाणी. आणि ऑप्शन क्रमांक 2 बघा, कलम 356. 356 मित्रांनो, त्या अंतर्गत आपण कोणती राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करतो? तर ती राष्ट्रपती एखाद्या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करतात. ऑप्शन क्रमांक 3 बघा, कलम 370. मित्रांनो, ह्या कलम रद्द करण्यात आले आहे, जे की जम्मू काश्मीर या राज्याला विशेष राज्य म्हणून दर्जा दिला होता, ते 370 अंतर्गत देण्यात आला होता, ते आता रद्द करण्यात आले आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या जर काही शंका असतील त्या पण सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.